नमस्ते, सस्नेह स्वागत आहे आपणा सर्वांचं. आज आपण फ्राईड राईस बनवणार आहोत, चिकन फ्राईड राईस बनवणार आहोत. सर्वप्रथम आपण गॅस पेटूया, भांड्यामध्ये तेल घेऊया आपण. आता या तेलामध्ये आपण एक चमचा चिरलेला लसूण घालूया आणि अर्धा चमचा चिरलेलं आलं घालूया आणि थोडंसं परतून घेऊया. आता यामध्येच आपण अर्धा चमचा काळी मिरी पूड घालूया. मी इथे बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, तो थोडासा घालते, परतून घेऊया. आता यामध्ये शिमला मिरची घालूया, कांद्याचे असे मोठे तुकडे घालूया आणि गाजर बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूया. हे छान असं परतून घेऊया आणि मोठ्या फ्लेमवरच आपल्याला या भाज्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. भाज्यांना जास्त असं सॉफ्ट करायचं नाही, भाज्या जास्त शिजवून घ्यायच्या नाहीत. एक चिकन शिजवून घेतलेलं आहे ते आता ह्याच्या यामध्ये घालते, मिक्स करून घेऊया छान. आता आपण यामध्ये सॉस घालून घेऊया. बघा इथे दोन चमचे आपण सोया सॉस घालतो आणि दोन चमचे चिली सॉस घालतो आणि हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं पुन्हा. बघा खूप छान असं मिक्स करून झालं. आता छान सुगंध येतोय. आणि आता यामध्ये ना बघा हा तांदूळ शिजवून घेतलेला आहे, तांदूळ शिजवून घेतलेला आहे, बासमती राईस आहे तो आता आपण यामध्ये घालूया. असं मोकळा मोकळा पाहिजे राईस आणि हे मस्त असं अलगदपणे हा राईस यामध्ये मिक्स करून घेऊया.
बघा खूप छान हा सुद्धा मी राईस आहे. पाव किलो राईस आहे आणि भाज्या आपल्या आवडीप्रमाणे आपण घालायच्या आहेत. बघा छान असं फ्राईड राईस मस्त रंग आलेला आहे बघा. बघा खूप छान असं अलगदपणे हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. बघा आपला फ्राईड राईस तयार झालेला आहे खूप छान असा. बघा रंग पण खूप छान आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा खूप छान असा रंग आलेला आहे आणि मस्त फ्राईड राईस असा बघा मोकळा मोकळा भात झालेला आहे. तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी जरूर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. आणि आता आपण मस्तपैकी हा फ्राईड राईस प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आपल्याला खाण्यासाठी. भात शिजताना पुरेसं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता भाज्यांमध्ये वेगळं मीठ घातलेलं नाही. मीठ आपल्या चवीनुसार आपण घालाय घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल मीठ तर थोडंसं मीठ चव बघून घालू शकता. आता आपण हे काढून घेऊया मस्त. बघा खूप छान चव आलेली आहे. बघा खूप छान स्वादिष्ट असं चिकन फ्राईड राईस बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा बघा खूप छान असं चिकन फ्राईड राईस बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा बनवून बघा, खूप छान झालेलं आहे आणि झटपट अगदी होणारी डिश आहे. हा डिलिशियस चिकन फ्राईड राईस आपण आवडीने खात असतो. तुम्हीही नक्की बनवा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि thank you.